नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो मी आलो आहे आता पिसवल्याच्या मैदानामध्ये आणि इथे कोणकोणती नंदी आलेले आहेत ते तुम्हाला दाखवतो, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या चर्चेमध्ये असणारा नंदी कुठारली गावचा सोन्या हा देखील पिसर्वे अड्ड्यामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, प्रसिद्ध गाडा मालक ND शेठ आज पिसर्वे पाठीमध्ये आले आहेत. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर कसं काय आजचं नियोजन आहे?
आजचं नियोजन आपण एक आपला चार पहिल्यांपैकी आज रायफलला घेऊन आलोय आपण पिसारे अड्ड्यात. आणि त्याला पैरा आम्ही एक रुद्राचा केलाय.
आता काय शर्त वगैरे जमलेली आहे का?
नाही, शरद नाही जमली. बघूया आता जर समजा कशी फिरवायचं नाव किंवा जमतो कशी किंवा नाव देऊ.
दादा, पाठी बघितलं तुम्ही?
हो, पाठी बघितली. पाठी थोडी ओलसर आहे म्हणजे, पण उन्हाचा प्रभाव जास्त असल्यामुळं कदाचित पाठी व्यवस्थित होईल आणि आहे सध्या तरी व्यवस्थित आहे. पाऊस आला नाही तर आपलं मैदान खूप सुंदर असं होईल.
तर ठीक आहे, इतके वेळ दिल्याबद्दल.
Thank you.
Best of luck तुम्हाला.
ओके.
तर नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय आपलं नंदीचं नाव काय?
साहेब आहे.
कुठलं आहे?
आदई पनवेल.
काय शर्त वगैरे जमलेली आहे का?
तर जमले घोटची सर्जाची.
सर्दी जमले का?
तीन गोंड्यावर जमले.
हां का? तर कसं काय आजचं नियोजन आहे?
नियोजन आज मोठं नियोजन आहे.
एक बैल सांगून शर्ती.
सांगून.
तर दादा, बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
धन्यवाद.
तर मित्रांनो, पिसर्वे मैदानामध्ये बटन देखील आलेलं आहे. तर मित्रांनो, पिसर्व्याच्या मैदानामध्ये गुगली देखील आलेलं आहे आणि मित्रांनो बघू शकतो, गुगली आल्या आल्या माती उकळायचं काम करतो. तर मित्रांनो, पिसर्वे मैदानामध्ये पबजी देखील आलेलं आहे. तर नमस्कार मित्रा.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
जयेश म्हात्रे.
आपल्या नंदीचं नाव काय?
लक्कन.
कुठलं नंदी आहे?
दातिवलीचं आहे.
तर कसं काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन मोठं होणार आहे. आपण नाव फिरवणार आहे आज.
हां का? तर बेस्ट बघ तुम्हाला.
Thank you.
तर मित्रांनो, बघूया तुम्ही, शिलगावचा अंजीर हा देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि आल्यानंतर अंजीरचा नेहमीच रुबाब असाच असतो. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, कुठलं तुम्ही?
वडवली.
दादा, काय आपल्या नंदीचं नाव?
सुंदर.
तर काय शर्त वगैरे जमले का?
शरद नाही जमली, आता बघू आता.
हां, तर ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ लक.